तर नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे 8 वाजलेत आणि काय मी आहे सध्या कानडवाडीमध्ये. कानडवाडी हे बऱ्याच जणांना माहीत नाही, जे ते येते त्यांना माहीत आहे. जे आपलं तानंग गाव आहे, तानंगगावच्या साईडला एक 4 किलोमीटर आत जाऊन हे गाव आहे आणि इथं कंपनी आहे Cargillची. तर मी त्या कंपनीमध्ये काल मका घेऊन आलतो आणि काल रविवार असल्यामुळं आपली काही गाडी खाली झाली नाही. काल गाडी लावली पार्किंगला, कंपनीचं होतं पार्किंग, तर पार्किंग लावली आणि घरला गेलो. आणि आज सकाळी 6 वाजता उठून एसटीला बसून 7:30ला तानंगमध्ये आलो आणि तत्ने एकाला हात केला, त्याने इथं आणून सोडलं कानडवाडीमध्ये. आणि जे कानडवाडीची जी आपली कंपनी आहे Cargillची, हे अंतर लय लांब नाही, 1 किलोमीटर आहे. त्यामुळे आता चालत चालू आहे. एक तर कोण त्या कोण थांबी ना, <laughs> काही विषय नाही, चालू आहे चालतं, काय लय लांब नाही. तर हे पुढे कंपनी आहे Cargillची आणि एक गाव आहे ते इकडे जाते. हे सगळं आहे त्या कंपनी, हे सगळं आउटसाईडला येते, हे सगळं आहे ना एरिया सगळं आउटसाईडला येते. आणि जे आहे ती कंपनी Cargill, जे आपले पेंट मिळते गोळी पेंट, ते 4000, 8000, 5000, 6000 जे आहे पेंट, ती ती कंपनी आहे ती. आणि मी त्याला मका घेऊन आलतो आणि काल असल्यामुळे बंद, आपली गाडी खाली झाली नाही आणि आज खाली गाडी होईल. आणि एक आपला नंबर पहिला आहे, त्यात काय विषय नाही. जाऊन पहिला चहा पितो, कारण एक तर थंडी असली सुटल्या, सांगा विषय नाही. 8 वाजले, ऊन पडले, तोंड पण माझं दिसेना व्यवस्थित, कारण मागणी असल्यामुळं. आता आहे व्यवस्थित. तर चला चालले आता. डायरेक्ट कंपनीमध्ये आलो आहे आणि ही सगळी कंपनी आहे इकडं आणि इकडं आहे मेन गेट काटा.
फायनल.
बघा ते पुढं हे थांबलं गाडी तिथं आणि आपलं पार्किंग इथं आहे. हा इथं पुढे एक माणूस चालतं ना, त्याच्या मागं पार्किंग आहे. तर तो एक कॅन्टीन वगैरे सगळं आहे आणि कंपनी ही पुढनं दिसते बारीक, पण आत लय मोठं आहे. पुढनं बारीक दिसते पण मागं लय मोठं आहे ना, अशी हार्ड आहे. आणि तिकडं आतल्या साईडला पण आहे. तिथं आवाज पेंट बिंट सगळे होते तयार. तर पार्किंग येत आहे बघा, हे पार्किंग आहे. इथं आपली गाडी लावली 76 66 पांढरी गाडी, हे असं दिसते ना, इथं गाडी लावली होती. इथं गुरुमाऊली कॅन्टीन आहे, 9 वाजता उघडते म्हणून. ही गाडी थोडं गाडी तोंड आपल्याला असं करायचं आहे आणि थोडं गाडीचं सॅम्पल वगैरे आपलं काढून देऊया, बघूया काय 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 होते.
A few moments later.
सकाळचे 9 वाजलेच, सॅम्पलवाले आले, ऑफिस उघडलं आणि काय मी सॅम्पल काढवले. काय पार्टी दिल्या 10 किलोची पाट्याची आहे मग. आणि मगाशी अर्धी पाटी नेलती, चालत नाही म्हटलं, पाटी फुल आणायला सांगितलं भरून, नाही म्हटलं पाटी 10 किलोची आहे, 10 किलो ह्यांना सॅम्पल पाहिजे म्हण. आणि प्रत्येक थप्पीतलं प्रत्येक पोत्यातलं सॅम्पल काढायचं, काय काय हे करायचं इथं. पण मागचं एवढं काढले आणि एवढं दिले. आता हे पाटी भरल्या गच, 10 किलोची पाटी ही.
आता एवढं नेऊन द्यायचं आहे ऑफिसमध्ये, सॅम्पल आम्हीच काढायचं. आणि ही दिली एवढं एवढं कवा पाटी भरायची ह्यात बसते बोंबलं बघा केवढं बसते ह्यात. शाळेला ह्यांच्या बघा आता आज चालू आहे, बघा आज जाऊन काय होते. सॅम्पल घेऊन हां नाही नाही सॅम्पल आलोय आज देऊन आणि एक 10 किलो सॅम्पल दिले, 10 किलोची पाटी भरून सॅम्पल दिल्या. असे असे मक्का आहे नाही नाही म्हणतात मावचर येते वाटतं 12-13 मावचर आहे, काय विषय नाही. एका तासानं म्हटले सांगतो, एका तासानं हे सांगणार. मग आपल्याला आपण एक गाडीत तर तानंग फाट्याला, तानंग फाट्याला एक गोडाऊन तर तो ना ही खाली गाडी एका तासात 9 वाजले, 10 वाजता सांगणार. मग इथून याला अर्धा तास शाळेचा जाण्याच्या. तर बघा काय तिला लावतो फळकं. कॅन्टीन आलो आत्ता आलो, जाऊन नाश्ता वगैरे करतो. बघा काय काय मक्का चला हो काय काय होते.
One eternity later.
तर दुपारचे 12 वाजलेत आणि मी आले सध्या तानंग फाट्यापाशी. तानंग फाट्यापाशी प्रियांका गोडाऊन आहे आणि मी इथं आले. हे पुढे इकडं तानंग फाटा आहे, त्या समोर साईडला बारामती ॲग्रो आहे, नंतर ही शिंदे गोडाऊन आहे आणि त्या साईडला इथं प्रियांका गोडाऊन. आणि ह्यो तानंग फाटा आणि तानंग गाव हे रोड आहे, हे इथं आहे गोडाऊन. आणि आपली गाडी पॉईंट लावून लावल्या, पॉईंटला फक्त लावल्या, गाडी काय अजून खाली झाली नाही. सॅम्पल वगैरे पास झालं, काय विषय नाही. आणि इथं तुम्ही बघू शकताय आपली गाडी इथं लावलेली आहे आणि आपली गाडी खाली होत आहे. ही गाडी आत्ता मगाशी आली 8 वाजता आणि माझी कालची गाडी, <laughs> काय विषय नाही. आणि हे सगळं हे गोडाऊन Cargill आहे, गोडाऊन कंपनी जातं, गोडाऊन इथं. बघूया आता काय तुम्हाला दाखवतो. दुपारची 1 वाजलेच, गाडी झाल्या खाली आणि सगळी गाडी खाली झाली, पोच घेतली, काटा बिटा सगळं झालं. आणि पण आता अवघड काय झाले, माल नाही काय यायला जटला, त्यामुळे थोडी कंडिशन बिघडल्या. आता बघूया, कंपनीत म्हटलं थांब बघ काय काय होते, म्हणून आता थांबलो इथं. थांबली नाही, मी चाललो आता मार्केट यार्डामध्ये. तर ते म्हटलाय तर काय ते होईल म्हटलाय, मग नाही तर मग काय नाही निवांत मग येईल घरला. त्यावेळेला नाही असंही माल इकडून यायला आहे, पण इकडून इकडं जायला माल नाही, नाहीतर मग जायला एमटी, काय विषय नाही. तर चला आपण जाऊया मार्केट यार्डामध्ये सांगलीच्या.